आज
आदरणीय धर्मराज मुंडे साहेब, आम्हाला विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
एक चांगला योगायोग आला आज. आमचे भाचीबुवा जगतराव घुगे यांची कालच एका साखरपुड्याच्या निमित्तानं भेट झाली आणि त्यांची जालना व बदनापूर तालुका जिल्हा परिषद शिक्षक पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याचं मला त्यावेळेस कळलं. ॲक्च्युली त्याचा मेसेज पूर्वी आला होता, पण मी तो बघितला नाही, त्याच्यामुळं त्यांना शुभेच्छा द्यायच्या राहून गेल्या होत्या आणि योगायोगाने आज या ठिकाणी यायचा प्रसंग आला. सुरुवातीला मी <clears throat> Jagatrao यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी ज्या तडफेने गेल्या 5 टर्म 4 टर्मपासून आपल्या पतसंस्थेसाठी जो वेळ दिला, जे काय मेहनत घेतली आणि शिक्षकांसाठी ज्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तर त्याबद्दल त्यांचं खूप सारं अभिनंदन. त्यांना अध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाल्याबद्दल त्यांना त्यांच्या एका कार्यकालासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा. आणि एक जो प्रस्ताव आहे आपल्या पतसंस्थेचा, त्या प्रस्तावाच्या संदर्भात नक्कीच आम्ही पाठपुरावा करू आणि राज्य सहकारी बँकेकडनं जे सहकार्य आपल्या पतसंस्थेला लागणार आहे तर ते करण्यासाठी आमचा 100% प्रयत्न राहील. आणि आपण मला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदरातिथ्य केला, आमचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मी घुगे सरांचं आणि आपल्या सर्वांचं आणि संचालक मंडळाचं मनापासून <clears throat> धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.